बहुतांश जे राजकारणी आहेत ते सगळे राजकारणी बोट लावतील तिथे माती करतात. अर्जुनराव खोतकर जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली. सत्तर कोटी रुपये या अर्जुन खोतकरांना खायचा त्यांचा प्लॅन होता. एक काळ होता जेव्हा सगळे राजकारणी जे होते ते काही बहुतांश त्यातले सिद्धांतवादी होते आणि म्हणून जुन्याचं सोनं करायचे ते. आता काही राजकारणी जे आहेत, काही काय बहुतांश जे राजकारणी आहेत ते सगळे राजकारणी बोट लावतील तिथे माती करतात. त्यातलेच एक राजकारणी जे इथले आहेत अर्जुनराव खोतकर, जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली. जनता सहकारी साखर कारखाना असो, कृषी उत्पन्न बाजार समिती असो, जालन्याची खरेदी विक्री केंद्र असो, या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्यांनी हात लावला तिथे तिथे त्यांनी माती केली. आताच्या घटकेला मी असं ठरवलंय की या व्यक्तीविरुद्ध आता एक मोठा लढा उभा करण्याची वेळ आली आणि तो लढा मी देणार आहे या सगळ्या शेतकऱ्यांसाठी. या शेतकऱ्यांसाठी त्यातले कामगार आहेत ज्यांचे आतापर्यंत देणी जी दोन हजार बारा पर्यंतची एकशे आठ कोटीची होती ती मिळालेली नाहीत, त्यांचे प्रॉव्हिडंट फंड मिळालेले नाहीत. कारण कुठलाही साखर कारखाना जेव्हा विकत घेतला जातो त्या ऍसेट्स बरोबर त्याचे लायबिलिटीज पण विकत घेतले जातात आणि त्या कामगारांचं देणं म्हणा, शेतकऱ्यांचं देणं म्हणा, हे सगळं द्यावं लागतं. पण तसं न करता हा जो कवडी मोलात त्यांना मिळालेला, जसं एक दादा म्हणाले, त्या साखर कारखान्यावर दरोडा घालण्याचं काम हे अर्जुन खोतकरांनी केलंय आणि या विरुद्ध अतिशय तीव्र लढा उभा करण्याचं आम्ही ठरवलंय. त्याची सुरुवात एप्रिल महिन्याच्या शेवटपासून आम्ही करणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आत्ताच्या घटकेला आम्हाला ज्या ज्या गोष्टी दिसल्या, एक म्हणजे शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला, साखर कारखाना कवडी मोलात विकत घेतला गेला, कामगारांना न्याय नाही मिळाला आणि आता हावरटपणाचा कहर म्हणजे आता त्यांनी जी सरळ जाणारी जी समृद्धी महामार्गाची लाईन होती ती सुद्धा त्यांनी अक्षरशः वाकडी करून ती मला डोळ्यांनी बघून मगच त्याच्यावर बोलायचं होतं. म्हणून आधी आम्ही जाऊन ती लाईन बघितली, ती पिवळी रेष कशी वाकवली गेली, म्हणजे सरळ जाणारा मार्ग हा वाकडा करून हा बदलण्यात आला का, तर फक्त अठरा एकर जमीन देऊन सत्तर कोटी रुपये या Arjun Khotkaraंना खायचा त्यांचा प्लॅन होता. म्हणजे दोनशे पस्तीस एकर पैकी अठरा एकर गेली तर उरलेली दोनशे पंधरा एकर जमीन फुकट फुकट त्यांच्या घशात जाते. आत्ताच्या घटकेला आम्ही हेच ठरवलंय की हे सगळं थांबवायला लागेल. ईडीची कारवाई जी भाजप नेहमी हवी तशी करते तसं न करता ईडीची कारवाई ही खरंच व्यवस्थित करून न्याय झाला पाहिजे. आणि या न्यायासाठी लढण्यास त्यांच्या पिटिशनमध्ये मी स्वतः इंटरव्हेन्शन पिटिशन फाईल करून, एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांची वेळ मागून त्यांना दाखवून शिंदेना सांगणारे, तुमच्या पक्षातले जरी हे असले तरी तुमच्या पक्षातलं तुमच्याकडे अर्बन प्लॅनिंग असल्यामुळे हे प्रकल्प पूर्णपणे ही वाकडी तिकडी केलेली लाईन कॅन्सल करायला त्यांना भाग पाडण्याचं काम देखील आपल्याला सगळ्यांना मिळून करणार आहे, असा आम्ही आज निश्चय केला आहे. आणि याच्या एप्रिल महिन्याच्या एंडपासनं हा लढा अतिशय आम्ही तीव्र करण्याचा ठरवलेला आहे.